नमस्कार. पहिल्यांदा या ठिकाणी आपण रमेशदादा पाटील साहेब विधिमंडळामध्ये काय बोलले हे ऐकूया.
लक्षवेधीची उत्तर ना सगळ्या औचित्य पटलावर ठेवलं.
सभापती महोदया, महत्वाच्या मुद्द्यावर
थांबा थांबा, ते उभे आहेत आता. रमेश पाटलांना बोलायला दिले.
सभापती महोदया, महत्वाच्या मुद्द्यावर आपण बोलण्यास परवानगी दिल्याबद्दल धन्यवाद. राज्यातील अनुसूचित जमातीच्या कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे यांना केंद्र शासनाने घटनेप्रमाणे आरक्षण दिले आहे, परंतु त्यांना जात पडताळणी व तहसीलदार प्रांत मुद्दामून जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र देत नाहीत.
हे झालं.
हेतू पुरस्कार जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी केली जाते. पैसे न दिल्यास प्रस्ताव नाकारतात. कोर्टात गेल्यानंतर कोर्ट त्यांना वैधता कोर्टात गेल्यानंतर प्रमाणपत्र देण्याचे आदेश करतात.
चला, चला, पटलावर घेतलाय तो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांना आरक्षण दिलेले आहे. आमचे असे म्हणणे आहे की
मला वाटतं कुठे आंदोलनाला बसलेत लोकं.
स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश सरकार होतं. जनगणना नोंदणी व निजामकालीन नोंदणी मुख्य जमातीत करावी. कोळी हीच मुख्य जमात आहे, परंतु जात पडताळणी समिती व महसूल अधिकारी जात प्रमाणपत्र देताना 25 वर्ष 50 वर्षापूर्वीचा पुरावा मागून प्रकरण
चला चला, घेतलंय, पटलावर घेतलंय. हे बघा पाटील साहेब, आता नाही, आता नाही.
ऐकून घ्या. मुख्यमंत्री महोदयांनी आज
आपण रमेशदादा पाटील यांनी काय काय बोलले हे आता आपण ऐकलं. या बोलण्यामध्ये अत्यंत सविस्तरपणे, अत्यंत तयारीनं आणि मुत्सद्दीपणानं हा प्रश्न सोडवायचाच या जिद्दीनं या ठिकाणी रमेशदादा पाटील यांनी या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तयारी करून त्या ठिकाणी गेले होते. त्यांच्यासोबत युवा नेते चेतनदादा पाटीलसुद्धा आपली सर्व कौटुंबिक कामे, व्यावसायिक कामे, आपली सर्व वकिलीची कामे, सर्व व्यवहार सोडून या ठिकाणी त्यांच्याबरोबर याच प्रश्नासाठी जसं अधिवेशन सुरू झालेलं आहे तसेच त्या ठिकाणी ते त्या दिवसापासून ते सुद्धा नागपूरला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सातत्यपूर्ण पाठपुरावा करत असताना सुद्धा तारांकित प्रश्न दिला होता. <coughs> मी मागं पोस्ट केला होता मसुदा, तो लक्षवेधी केला होता. त्याचबरोबर अतारांकित प्रश्न आणि औचित्याचा मुद्दा अशा चारही प्रकारामध्ये या ठिकाणी आदरणीय रमेशदादा पाटील यांनी, कोळी महासंघाचे अध्यक्ष यांनी सगळे प्रश्न दिले होते. परंतु जाणीवपूर्वक अजून एक, आता हे सगळे आरक्षणाचे प्रश्न जे निघाले आहेत, मराठा आरक्षणाचा निघालेला आहे, धनगर आरक्षणाचा निघालेला आहे, ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न, आणि हाही प्रश्न जास्त चिघळवू नये आणि रमेशदादा पाटील जर सगळं स्पष्ट बोलले तर आणि तो चिघळेल आणि सरकारला जर कुठं जर गुचित पकडण्यात आलं किंवा उत्तर देण्यामध्ये आदिवासी मंत्री चुकतील, म्हणून आदिवासी मंत्र्यांना आणि शासनाला पाठीशी घालण्यासाठी रमेशदादा पाटलांना सुद्धा बोलू न देण्याचं आणि त्यांचे प्रश्न न लावण्याचं कारस्थान यावेळीच्या विधान परिषदेच्या सभागृहामध्ये नक्की घडलेलं आहे. तसेच आता आज रोजी हा औचित्याचा मुद्द्यावर सुद्धा या ठिकाणी बोलण्याची संधी प्राप्त करून घेतली, पाठपुरावा केला आणि ते बोलण्यासाठी या ठिकाणी उभे राहिले असताना सुद्धा या ठिकाणी दुसराच काहीतरी गोंधळ झाला आणि त्याच गोंधळामध्ये या ठिकाणी आणि विधान परिषदेच्या सभापतींनी सुद्धा या ठिकाणी अटकाव केला. वेळेची कमतरता आहे का काय का काय, किंवा हा प्रश्न आणखी या ठिकाणी उजागर होणे, आपली बैठक या ठिकाणी घेतली, हा सगळं माहीत असल्यामुळं या ठिकाणी हिच्या काय गोम आहेत हे सगळ्या माहीत झालेले आहेत आता विधान परिषद सभापतींना सुद्धा. आणि त्यामुळेच त्यांनी या ठिकाणी आदरणीय रमेशदादा पाटलांना यावेळेस बोलू दिलं गेलं नाही. याकरिताच आपणाला संघटन बांधणं आवश्यक आहे. आपल्या नेत्याचे हात बळकट करायचे असेल तर आपणा नुसतं नेत्यानेच या ठिकाणी सकाळ संध्याकाळ घाम गाळायचा, सकाळ संध्याकाळ पाठपुरावा करायचा, सातत्यानं प्रयत्न करायचे. त्यांचा काही वैयक्तिक, कौटुंबिक, वैयक्तिक स्वार्थ नसताना त्यांनी प्रयत्न करायचे आणि आपण आपल्या घरात बसून या ठिकाणी शाल पांघरून आणि रजईमध्ये बसून थंडीमध्ये या ठिकाणी त्यांच्यावर टीका करायची, हे आता कुठंतरी बंद झालं पाहिजे. नुसतं त्यांच्यावर नाव ठेवण्यापेक्षा त्यांनी केलेल्या या पाठपुराव्यासाठी त्यांना जे काही हे केलेलं आहे त्याच्याकरिता सुद्धा या ठिकाणी अडकाव केला. कारण काय, आणखी एक प्रश्न, आणखी एक समाज या ठिकाणी जागृत होऊन आंदोलनाला बसू नये, मोठं आंदोलन घडलं काय की असं या ठिकाणी त्याचा शब्द जो ऐकू येतो. आणि तेवढं काही नाही तर या ठिकाणी हे सगळं पटलावर ठेवलेलं आहे, ह्याची माहिती दिली जाईल, ह्याचं घेतलं जाईल, असं या ठिकाणी थातुरमातुर उत्तर देऊन थांबवण्याचा प्रयत्न विधान परिषदेच्या सभापतींनी या ठिकाणी केला. आणि फेब्रुवारीमध्ये या ठिकाणी विशेष आदिवासी मराठा या ठिकाणी आरक्षणासाठी घेण्यात येईल आणि मराठा आरक्षणाच्या विषयावरच या ठिकाणी काहीतरी गोंधळ चालू होता आणि याच गोंधळामध्ये या ठिकाणी आणखी कुठं झाला का, काही गोंधळ झाला का असं बोलत बोलत नीलमताई गोरे उपसभापती यांनी या ठिकाणी हा या रमेशदादा पाटलांचा प्रश्नाला सगळं उत्तर पटलावर ठेवलं जाईल, पटलावर ठेवलं जाईल. रमेश पाटील आता प्रश्न लक्षात आला असं म्हणून या ठिकाणी हे बोलणं थांबवलेलं आहे. बोलणं थांबवलं तरी कागदांमध्ये सगळं या ठिकाणी सविस्तर पटलावर ठेवण्यात आलेलं आहे.
आणि पटलावर ठेवण्यात आलेलं आहे आणि पटलावर दिलेलं उत्तर हे ठेवण्यात आलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं संदर्भासहित तसंच द्यावं लागणार आहे. म्हणून इथं बोलायला वेळ कमी मिळाला म्हणून कोणीही या ठिकाणी त्यावर हे न करता, आता टीका टिप्पणी करणार आहेत लोक हे पडल्यानंतर, तर टीका टिप्पणी न करता ह्या सगळ्या गोष्टी पटलावर व्यवस्थित येतील अशी ग्वाही, असं आश्वासन या ठिकाणी रमेशदादा पाटील यांनी, मी त्यांना फोन करून हा व्हिडिओ आल्यानंतर बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की पटलावर आपल्याला जे उत्तर दिलं जाणार आहे ते उत्तर सगळं सविस्तर दिलेलं आहे आणि सविस्तरच देतील याची ग्वाही देतो. परंतु या ठिकाणी थोड्या अडथळ्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे सगळे गोंधळ चालू होते. वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या सगळ्या गोंधळामुळं या ठिकाणी उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी या ठिकाणी माझं बोलणं अर्ध्यामध्येच थांबवलं, अडवलं आणि दुसऱ्याला काहीतरी संधी दिली कुठल्या तरी काहीतरी आंदोलनाच्या बाबतीमध्ये, आणि त्यामुळे मला बोलता आलं नाही. परंतु हे सगळं सविस्तररित्या मी या ठिकाणी लक्षवेधी तारांकित प्रश्नामध्ये आणि औषधाच्या मुद्द्यामध्ये चारही प्रश्नामध्ये विधान परिषदेच्या पटलावर मांडलेलं आहे आणि याचं या ठिकाणी निश्चित आपणाला लाभ होईल असं आश्वासन या ठिकाणी मला रमेशदादा पाटील यांनी फोनवर बोलत असताना दूरध्वनीवर बोललो मी त्यांना. हे सगळं ऐकल्यानंतर दादा बोलू दिले नाही, आपले सगळे प्रश्न आपण व्यवस्थित मांडता मांडता वेळेस अडचणी झाल्या, हे झालं, वारंवार असंच होतं आहे.